रामकृष्ण हरी माऊली. आज आपण प्रभू वैद्यनाथाच्या वैद्यनाथ मंदिरामध्ये आहेत. आज एकादशीनिमित्त अगदी भक्तिमय वातावरणामध्ये प्रभू वैद्यनाथाच्या चरणी लीन होण्यासाठी अनेक भाविक भक्त येऊन या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाच्या चरणी लीन होत आहेत. आपण या ठिकाणी आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत, जेणेकरून आज आषाढी एकादशी निमित्त नेमकं काय त्याची भावना आहे, काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहेत. नाव सांगा तुमचं.
मी रितेश माने, धाराशिवून आलेलो आहे इथं कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर जिरेवाडीमध्ये. इथं आज 6 जुलै आषाढी एकादशी निमित्त दर्शनासाठी आलतो इथं महादेवाच्या. दर्शन करून मन प्रसन्न वाटलं वगैरे, आनंद झाला.
म्हणजे प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेतलं,
आणि हो, घेतलं, आत्ताच झालं, मस्त झालं दर्शन वगैरे आणि आनंद वाटला.
समाधान वाटलं?
हो, समाधान वाटलं.
आणखी काही आपल्यासोबत भाविक भक्त आहेत. नाव सांगा तुमचं.
हा, माझं नाव कोल्हे अभिषेक मच्छिंद्र. मी पण जालन्याहून आलेलो इथं ॲग्रिकल्चरसाठी आणि बस.
आज एकादशी निमित्त दर्शन घेतलं,
आज एकादशी निमित्त दर्शन घेतलं आणि बस.
काय वाटलं दर्शन घेऊन?
बस, ज्योतिर्लिंगाचं तर दर्शन घेतलं बस, दुसरं काय नाही. आज 6 जुलै आषाढी एकादशीमुळं भारी वाटलं बस, दुसरं काय.
चांगलं वाटलं आज.
हो.
बघा, या ठिकाणी अनेक भाविक भक्त येऊन दर्शन घेत आहेत आणि या ठिकाणी प्रभू वैद्यनाथ चरणी लीन होत आहेत. आणखी काही भाविक भक्त आपल्यासोबत आहेत. नाव सांगा तुमचं.
शंकरराव देशमुख,
कुठून आलात?
हिंगोली जिल्हा.
हिंगोलीहून आलात.
हो.
बर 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 बर. दर्शन घेतलं आज प्रभू वैद्यनाथाचं, काय वाटलं दर्शन घेऊन?
हो, दर्शन घेतलं. खूप समाधानी वाटली.
समाधान वाटलं. बरं, आज आषाढी एकादशी आहे आणि खरोखरच प्रत्येकजण येऊन पांडुरंगाच्या चरणी लीन होत असतात, तर तुम्ही देखील या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाच्या चरणी लीन झालेला आहात.
हो हो. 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 आपल्या सर्व धर्म समभाव एका विचाराचं म्हणजे नाथा असणारं आपलं शंकर भगवान असो का पंढरीचे पांडुरंग असो, आपण सगळ्याचा देव एकच म्हणून विश्वेश्वराचं जे मंदिरात आपलं परळीच वैजनाथाचं दर्शन झालं, त्यामुळं आपली सामाजिक बांधिलकी, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशीच कायम राहो आणि तुमच्यासारख्यांनी त्याची दखल घेऊन जे आपल्या सर्व महाराष्ट्राची एक
एकोपा.
एकोपा जोपासला त्याबद्दल धन्यवाद.
आपल्यासोबत आणखी काही भाविक भक्त आहेत. नाव सांगा तुमचं.
सोनवणे संकेत अण्णा, मी नगरचा आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर जिरेवाडी इथं शिक्षण घेत आहे. आज एकादशीनिमित्त दर्शनासाठी आलो होतो. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुझं नाव काय बाया?
तांबे निखिल विष्णू. मी धाराशिवचा आहे. मी पण ॲग्रिकल्चर करतो आणि इथं राहतो आम्ही. आज 6 जुलै आषाढी एकादशी निमित्त इथं आलतो आम्ही आणि दर्शन छान झाले दर्शन.
दर्शन झाले.
हो.
बघा, प्रत्येकानं दर्शन घेऊन प्रभू वैद्यनाथा चरणी प्रत्येकजण या ठिकाणी लीन होत आहे. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.